मिडास राजाची गोष्ट. एका राजाला अचानक गाढवासारखे दोन कान फुटले होते, परंतु ते दरबारात कुणालाच माहीत नव्हते. तो नेहमी डोक्याला पगडी बांधून कान झाकत असे. त्या राजाला मिडास राजा या नावाने प्रजा ओळखत असे. राजाने दाढी करण्याकरता न्हाव्या न्हाव्याला शिपायाकडून बोलावून घेतले. राजा डोक्याची पगडी काढून बसला. हे पाहून न्हाव्याला एवढी भीती वाटली की मी राजाची दाढी करतो की गाढवाची हेच समजेना. न्हावी स्तब्ध झाला. तेव्हा राजा म्हणाला, हा प्रकार कुणाला सांगायचा नाही. जर सांगितला तर तुला जिवंत ठेवणार नाही. परंतु न्हावी एवढा बेचैन झाला. मिडास राजाला गाढवासारखे दोन कान फुटले आहेत हे कोणाला तरी सांगावेच, परंतु राजाला समजले तर राजा आपणास जिवंत ठेवणार नाही. खूप विचार करून तो न्हावी रानात गेला व खड्डा पाडला. तो त्या खड्ड्यात उतरला. खड्ड्यात तोंड घालून मिडास राजाला गाढवासारखे दोन लांब कान फुटले आहेत असा आवाज काढून खड्डा बुजविला. काही दिवसांनी तिथे एक झाड उगवले व वारा सुटला की त्या झाडाच्या पानातून मिडास राजाला गाढवासारखे दोन कान फुटले आहेत असा आवाज येऊ लागला. त्यामुळे न्हाव्याला समाधान वाटले, परंतु राजाची काय अवस्था झाली प्रत्यक्ष परमेश्वर जाणे. संपलं.
तीन.
वाचकांनो, ही गोष्ट ऐकून तुम्हाला कशी वाटली ते कळवा.